सगळ्यांना जय महाराष्ट्र. चार पाच दिवसापूर्वी काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला झाला, तर त्या हल्ल्यामध्ये बरेच असे भारतीय नागरिक द मृत्युमुखी पडले. तर याचा निषेध पूर्ण भारतामध्ये करण्यात आला आणि असाच निषेध नालासोपारा या ठिकाणी करत असताना मुस्लिम समाजाचे दोन चार टाळकी येत आहेत आणि या निषेध जे करणार आहेत त्यांना दम देत आहेत, शिवीगाळी करतायत, त्यांना मारण्याचा प्रयत्न करतायत. एवढंच नाही तर त्यांना धमकी देखील देत आहेत. तर मला असं म्हणायचं की ह्या जे हरामखोर जे अवलादी आहेत, गांडूच्या अवलादी, ह्या आपल्या भारतामध्ये राहत आहेत, इथलंच खात आहेत, इथंच लहानाचे मोठे होतं आणि पाकिस्तानाबद्दल अभिमान आहे या हरामखोरा लोकांना, गुणगान गात आहेत त्यांचे. बरं, यांच्यात एवढी धमक येते कुठून? आपल्या भारता भारतातच राहून भारताबद्दल द्वेष निर्माण करतायत, एवढी हिंमत येते कुठून? मला असं म्हणायचं आहे की या ज्या अवलादी आहेत अशा अवलादींना वेळीच ठेचलं पाहिजे. राज्य शासनालाही विनंती आहे की यांच्यावरती योग्य ती कारवाई करा. जर तुम्हाला जमत नसेल तर आमच्या आम आमच्यासारख्या महाराष्ट्र सैनिकाला द्या, आम्ही यांना काय करायचं ते बघून घेऊ. ह्या अवलादी आपल्या भारतामध्ये राहण्यापेक्षा, भारताला ह्या अवलादीपासून भविष्यात धोका निर्माण होण्यापेक्षा या अवलादी पाकिस्तानामध्ये हाकलून दिल्या पाहिजेत. मला असं पूर्ण मुस्लिम समाजाबद्दल नाही बोलायचं, कारण असे पण मुस्लिम समाजाचे लोक आहेत की ज्यांना आपल्या भारताबद्दल खरंच प्रेम आहे. आणि याचं ज्वलंत जर उदाहरण बघायचं म्हटलं, त्याच हल्ल्यामध्ये मुस्लिम समाजाचा घोडेसवारी करणारा जो युवक होता तो पण मुस्लिम समाजाचा होता. त्याला त्याला पण आपल्या देशाबद्दल खूप प्रेम होतं. तर असले जे लोक आहेत या लोकांबद्दल खरंच अभिमान बाळगायला पाहिजे. आणि हे जे ह्या जे दोन चार जे टाळके आहेत ह्या लोकांना खरंच योग्य तो निर्णय लावला पाहिजे, अशी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.